एसआरपीएफच्या जवानाचे पिस्तूल विक्रीत लागे बांधे. जालन्यात आणखी एक जणांकडे सापडले दोन जिवंत काडतुसासह एक गावठी पिस्तूल. एसआरपीएफ जवानांकडून पिस्तूल खरेदी केल्याचे निष्पन्न. जालना येथील गजानन तौर यांच्या पिस्तुलातून गोळ्या झाडून खून केल्याच्या घटनेनंतर पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी जिल्ह्यात अवैधरित्या पिस्तुले बाळगणाऱ्या लोकांविरुद्ध कडक कारवाई सुरू केली आहे. मागील 3 दिवसात 8 जणांविरुद्ध कारवाई करून स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 पथकाने तब्बल 6 गावठी पिस्तुले आणि तलवारी जप्त केल्या. काल सोमवारी रात्री पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी शहरानजीक असलेल्या देवमूर्ती येथील विठ्ठल पंडितराव जाधव वयवर्ष 43 यांच्या घरावर धाड टाकून झाडाझडती घेतली असता त्यांच्या घरात एक गावठी पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसं आढळून आली आहेत. पोलिसांनी विठ्ठल जाधव यास विश्वासात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी ही गावठी जालना येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या गट क्रमांक 3 मधील जवान बबन उर्फ विशाल वाघ यांच्याकडून खरेदी केल्याची कबुली दिली. गावठी पिस्टल पुरविण्यामध्ये एसआरपीएफच्या जवानांचे लागेबांधे आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या जवानांनी आणखी किती लोकांना गावठी पिस्टल पुरवली आहेत याचा शोध घेण्याचं पोलिसांसमोर आवाहन असणार आहे. या प्रकरणात विठ्ठल जाधव आणि जवान बबन उर्फ विशाल वाघ या दोघांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे शाखेचे police head constable Rustam Jaywal यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. दरम्यान एसआरपीएफ जवान वाघ हा गुन्हेगार प्रवृत्तीचा असून त्यावर यापूर्वी भारतीय दंडविधान 307चा गुन्हा दाखल असून हर्सुल कारागृहात शिक्षाही भोगली.